अ, नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय ट- टरबुजाच्या प्लॉटमध्ये. इथे अ, एका प्लॉटची हार्वेस्टिंग चालू आहे. तर अ, बघूया आपण, भेटूया शेतकऱ्यांना आणि ज्यांनी माल घेतलाय या व्यापाऱ्यांना पण भेटून बघू आपण कसे यांनी काय रेट मध्ये घेतलाय आणि अ, किती दिवसाचा प्लॉट आहे. तर नमस्कार सर, अ, तुमचं नाव सांगा, काय आहे तुमचं नाव?
माझे नाव दिनकर आसराम तंदर, मुक्काम पोस्ट टाकफळ, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
हा तुम्ही प्लॉट लावला होता, किती दिवस झाले या प्लॉटला?
त्या प्लॉटला आता बहात्तर दिवस कंप्लीट झाले.
बहात्तर दिवसामध्ये हा पूर्ण प्लॉट हार्वेस्टिंगला आला.
हार्वेस्टिंगला आला.
काय अं, कसा रेट वगैरे काय भेटला तुम्हाला?
रेट आता हे का व्यापारी सोबतच आहेत, घ्या व्यापाऱ्यालाच विचारून.
नमस्कार सर, अं, तुमचा प- पत्ता आणि नाव वगैरे आम्हाला सांगा तुमचा एकदा.
नमस्कार नमस्कार. आम्ही हे माजलगावचे. आमचं नाव आहे शमशेर शेख.
अं, हा जो प्लॉट घेतला तुम्ही, तर अं, किती एकरचा प्लॉट आहे आणि किती माल निघाल याच्यामध्ये आपल्याला?
हम्म. हे दोन एकरचा प्लॉट आहे,
दोन एकर नाही, दीड एकर आहे.
दीड एकर प्लॉट आहे. त्याच्यात वीस तीस टन माल निघाल.
तीस टन माल निघाला दीड दीड एकरमध्ये.
हा हो.
आणि अं, कसं राहतं तुमचं आता हे जे सीझन चालू आहे, टरबूजाचं सीझन आहे, तुमचं हे सीझन कसं राहिलं आणि इथून मागचं सीझन कसं राहिलं यावर्षी?
हां हो हो. मागच्या सीझन तर लई माल होता, रेट नव्हते तितके.
हम्म.
चांगलं चाललं आहे.
तर सध्याच्या पिरियडमध्ये चांगलं चालू
हा, चांगला रेट आहे. माल कमी झाले म्हणून रेट चांगले.
हम्म. अं, आता आणि इथून पुढं हे कलिंगडाचं किती दिवस चालू राहणार?
आता दोन महिने चालतंय.
दोन महिने.
हा, दोन महिने.
आता तुम्हाला शेतकऱ्यांपेक्षा कसं आहे, तुम्ही व्यापारी, तुम्हाला जास्त अनुभव असतो, कधी अं, लागवड केली पाहिजे, कधी नाही केली पाहिजे.
हो हो.
तर एक शेतकऱ्यांना आमचा तुमचा सल्ला काय देता तुम्ही की लागवड कधी केली पाहिजे?
आमचा सल्ला एकच आहे की लावा तुम्ही, पण पद्धतीने लावा.
हम्म.
एक सोबत समजायचे माल आला नाही पाहिजे, ते तर आम्हाला त्रास होते आणि मंडीला त्रास होते.
हम्म. हम्म.
का म्हणून म्हणजे एक एक खड्या माल आला मग ते रेट कमी होते.
हम्म.
जर टप्प्याटप्प्याने लावला ते रेट राहते सारखे.
बरोबर बरोबर. हम्म. बरोबर
हां, एक खड्डा आल्यावर आमचं काय, आम्हाला लोड येते आणि मंडीला लोड येते, समजा भाव कमी होते.
बरोबर बरोबर. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की
आपला प्लॉट तसाच आहे ना म्हणजे.
हां,
व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की आपण मार्केटच्या अगोदर पाहणी केली पाहिजे की कधी कोणत्या वेळेस कोणता किती अं, लागवड झालेली आहे टरबुजाची, त्यानंतरच आपण प्लॅनिंग केली पाहिजे की कधी लागवड क- करायची.
माझा टप्प्यात प्लॉट.
तर अं, धन्यवाद मित्रांनो, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये राहिल्याबद्दल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्यापाऱ्यांचा जरी नंबर पाहिजे असेल तर कमेंट कमेंटमध्ये मला कमेंट करा, तुम्हाला शंभर टक्के व्यापाऱ्याचा नंबर भेटून जाईल. धन्यवाद.
चॅनल कोणतं?